आजचे राशी भविष्य आणि साप्ताहिक राशी भविष्य चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओमधून. पंधरा ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशी भविष्य जाणून घ्या या व्हिडिओमधून. Mesh Rashi, काहींना मानसिक अस्वस्थता जाणवेल, खर्चाचे प्रमाण वाढेल. vrishabh Rashi, प्रियजनांचा सहवास लाभेल, मनोबल उत्तम राहील. Mithun राशी, काहींना प्रवासाचे योग येतील, प्रॉपर्टीचे व्यवहार मार्गी लावू शकाल. कर्क राशी, नातेवाईकांच्या भेटीगाठी होतील, जिद्द आणि चिकाटी वाढेल. सिंह राशी, आर्थिक लाभाचे प्रमाण समाधानकारक राहील, जुनी येणी वसूल होतील. कन्या राशी, आरोग्य उत्तम राहील, रखडलेली कामे मार्गी लावू शकाल. तुळा राशी, महत्वाची कामे शक्यतो पुढे ढकलावीत, काहींना आरोग्याच्या तक्रारी जाणवतील. vrishchik Rashi, मित्रमैत्रिणींचा सहवास लाभेल, महत्वाचे पत्रव्यवहार पार पडतील. Dhanu Rashi, तुमचे कार्य वाढणार आहे, राजकीय व सामाजिक क्षेत्रात सहभागी व्हाल. Makar Rashi, तुमच्या कार्यक्षेत्रात सुसंधी आणि प्रसिद्धी लाभेल, काहींचा धार्मिक कार्यात लाभ आणि सहभाग होईल. Kumbh Rashi, कोणालाही जामीन राहू नका, वादविवाद टाळावेत, आध्यात्मिक प्रगती होईल. Meen Rashi, आर्थिक क्षेत्रात सुसंधी लाभेल, आपल्या मतांविषयी आग्रही राहाल. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि येणारे दैनिक राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.